हळद लागवडीचे अद्ययावत तंत्रज्ञान यामध्ये आज आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे हळद बियाण्याची बीज प्रक्रिया कशी करावी किंवा का करावी. शेतकरी बंधूंनो, हळद लागवडीसाठी आपण जे काही बियाणं निवडू, जेठे गड्डे असू द्या, अंगठे गड्डे असू द्या किंवा हळकुंड असू द्या, तर याच्यावर आपल्याला बीज प्रक्रिया करावी लागते. बीज प्रक्रिया म्हणजे काय, तर पेरणीपूर्वी बियाण्यावर केलेली जाणारी कीटकनाशकांची, बुरशीनाशकांची किंवा जीवाणू खतांची प्रक्रिया, याला आपण म्हणतो बीज प्रक्रिया. आता ही बीज प्रक्रिया का करायची, तर हळद पिकावर कंदमाशी आणि इतर बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे गरजेचे असते. आता आपल्याला प्रश्न पडेल, मग कुठलं औषध घेऊन चालेल का? अजिबात नाही, कुठलंही औषध आपल्याला घेऊन चालणार नाही. त्यासाठी जे शास्त्रीयदृष्ट्या आंतरप्रवाही कीटकनाशक आणि आंतरप्रवाही बुरशीनाशक आहेत अशीच औषधं आपण बीज प्रक्रियेसाठी निवडावी. आता आंतरप्रवाही कीटकनाशक कुठले, जसे की मिथिल डेमेटॉन किंवा क्विनाल्फॉस किंवा डायमेथोएट ही आंतरप्रवाही असतात. म्हणजे काय झालं, जर आपण त्या द्रावणात कीटकनाशक असलेल्या पाण्याच्या द्रावणात जर बियाणं बुडवलं तर तो औषधाचा अंश या बियाण्यामध्ये शोषला जातो आणि त्या ठराविक किडीला किंवा रोगांना ते बियाणं दाद देत नाही किंवा प्रतिकार करतं. म्हणून आपण म्हणतो आंतरप्रवाही कीटकनाशक क्विनाल्फॉस किंवा मिथिल डेमेटॉन हे आपण वापरायचे. त्यासोबत आंतरप्रवाही बुरशीनाशकमध्ये डायथेनियम पंचेचाळीस असेल किंवा कार्बनडेंजिम असेल असं बुरशीनाशक वापरायचं. मग अशा वेळेस दहा लिटर पाणी मावेल एवढा एक ड्रम किंवा क्रेट घ्यायचा. त्या दहा लिटर पाण्यामध्ये वीस मिली आंतरप्रवाही कीटकनाशक घ्यायचं आणि वीस ग्रॅम आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायचं. दहा लिटर पाणी, वीस मिली औषध, वीस ग्रॅम पावडर, हे चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यावं, एक समान करून घ्यावं, चांगलं ते एकमेकात मिश्रण करून घ्यावं आणि त्या द्रावणात साधारणतः हळदीचं बियाणं हे पंधरा ते वीस मिनटं बुडवावं. मग अशा वेळेस हे जे काही बियाणं असेल त्या बियाण्यावरील ज्या काही पेशी असतात, जिवंत पेशी असतात, त्या पेशी प्रत्येक पेशी ते पाण्या स्वरूपातील पावडर आणि कीटकनाशक शोषून घेते आणि पुढे शेतात गेल्यावर त्या ठराविक रोगाला, किडीला ते दाद देत नाही. म्हणून आपल्याला ही रासायनिक बीज प्रक्रिया करावी लागते. ही बीज प्रक्रिया आधी करावी. आता आपण पाणी म्हटलं दहा लिटर, तर दहा लिटर पाणी हे शंभर ते एकशे वीस किलो बियाण्याला पुरेसं होतं. मग साधारणतः जर आपल्याला वाटलं दहा लिटर पाण्यात आपण शंभर किलो बियाणं बुडून झालं, परत दुसरं दहा लिटर पाणी घ्यावं आणि परत पुढचं शंभर किलो बियाण्याची बीज प्रक्रियेमध्ये घडून आणावी. तर अशा पद्धतीने एकदा वापरलेलं दहा लिटर पाणी हे केवळ एक क्विंटल म्हणजे शंभर किलो बियाण्याला पुरेसे होत असतं. ही झाली पहिली बीज प्रक्रिया, ज्याला आपण म्हणूया रासायनिक बीज प्रक्रिया. ही हळद लागवडीच्या आदल्या दिवशी करावी. त्यानंतर दुसऱ्या बीज प्रक्रियेमध्ये जैविक बीज प्रक्रिया असते, आपण त्याला म्हणतो जीवाणू संवर्धकांची बीज प्रक्रिया. मग अशा वेळेस अझोस्पिरिलम दहा ग्रॅम, पी एस बी दहा ग्रॅम आणि व्हेसिक्युलर आर्बस्क्युलर मायक्रोरायझा व्हॅम पंचवीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी प्रमाणात हे द्रावण घ्यायचं, त्याचा एक लेप तयार करायचा, द्रावण तयार करायचा आणि त्या द्रावणात हे हळदीचे बियाणं त्याच्यावर त्यांचा लेप बसेल अशा पद्धतीने ते शिंपडून द्यावं. ही झाली जैविक खतांची बीज प्रक्रिया किंवा जैविक बीज प्रक्रिया. ही बीज प्रक्रिया लागवडीच्या अगोदर करावी, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आधी रासायनिक बीज प्रक्रिया करावी आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी हळद बियाण्यांची लागवड करत असताना जैविक बीज प्रक्रिया ही करायची. तर अशा पद्धतीने आपण जर दोन्ही बीज प्रक्रिया केल्या तर जमिनीतील हानिकारक बुरशींपासून हळदीच्या बियाणांचं संरक्षण होतं. जैविक बीज प्रक्रियेमुळे बियाण्यांच्या भोवती एक चांगलं वातावरण, सूक्ष्म वातावरण तयार होतं. त्या ठिकाणी बियाण्याला जोम मिळतो, कंद मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, विगरस किंवा चांगले जोमदार कंद बाहेर पडतात, कोंब बाहेर पडतात. तर अशा पद्धतीने या बीज प्रक्रियेचे हे फायदे आहेत आणि हे करून घेणे फार फार गरजेचे आहे.